विद्यार्थी मित्र हो, नमस्कार. आमच्या शाळेतील विद्यार्थिनींनी तयार केलेला सुंदर गाव हस्तकला प्रदर्शनीतून आता आपण सादर करीत आहोत. तर बघा, आमच्या शाळेतील विद्यार्थ्यांची हस्तकला अतिशय सुंदर रीतीने यांची ही कलाकुसर आपल्याला पाहायला मिळेल. बालमित्रांनो, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि स्मार्ट शाळा या यूट्यूब चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा.
तू पण घर बनवली?
हो, याल तुम्ही मिळून मग. आम्ही येतो, तुम्ही या.
छान छान.
वैशाली काही विरोध करेल.
हा पण छान घर आहे. कोण बनवला?
माझे पूर्ण नाव टिंकल चक्रधर ठाकरे.
अरे परीक्षा आहे सोमवारपासून, माहिती आहे तुम्हाला फुलोराची?
इयत्ता दुसरी.
मग त्या पोरी कोण कोणत्या नाही आल्या त्याची लिस्ट बनवा.
मानवी रमण.
तुझं नाव? तुझं नाव?
माझं नाव राजश्री प्रशांत गावकर.
वर्ग?
इयत्ता तिसरी. माझे पूर्ण नाव मानवी रमण नवारे. इयत्ता तिसरी.
छान छान छान, मस्त, बढिया. हा कोणाचं घर आहे रे? हा,
अंकिता अविनाश नागतोडे. वर्ग चौथा.
छान छान. वाव, हाही घर छान आहे. वेगवेगळ्या पद्धतीचे घर आहेत. तुझं नाव काय आहे रे?
हिना राजदेव बुराडे. वर्ग वर्ग चौथा.
व्हेरी गुड, शाबाश. तुझं नाव?
वैशाली भागवत मोहरे. वर्ग चौथा.
तुनं पण घर बनवली?
हो.
अरे, समोरून आहे का घर? समोरची साईड कुठली आहे? हीच आहे का? हा, छान छान.
दरवाजा बंद केला.
बंद केलाय दरवाजा. Very good. हा घर कुणाचा आहे? पायऱ्या पण केलेल्या आहेत.
श्रेया देवानंद खरकाटे. वर्ग चौथा.
Very good. हा, तुझं नाव सांग.
चंद्रशेखर फाय. वर्ग चौथा.
तू पण घर बनवली? छान, व्हेरी गुड. प्लास्टिक मध्ये काय आहे?
मातोश्री रामचंद्र डोंगरवार.
तू काय बनवली आहे?
बेद्रू.
टमाटर. सीताफळ ओरिजिनल आहे रे हा. याला कलर मारून आणलेला आहे.
अजी नवेजी मातीचा हवाय.
हा, मातीचा नव्हे,
अजी वेजी मातीचाच वे. फोडून पहा बरा.
मातीचा नव्हे, मातीचा वे का ग? वाळलेला सीताफळ आहे तो.
घर.
हा, तुझं नाव सांग.
स्वरा आशिष फाय. वर्ग तिसरा. वर्ग तिसरा.
छान छान, खूप सुंदर रंग मारलेला आहे. Very good. अरे वा, इथे हे पण लावलेलं आहे पत्रिकेचा. फळं कोणी तयार केले? स्वरानीच केले का? मम्मी करू लागली? हे बघ मातीचा सीता कावेरी, हा लाडू आहे का? सीताफळ, मातीचा सीताफळ पा. आणि तिनं ओरिजिनल सीताफळला रंग मारलेला आहे. ती पण युक्ती चांगली आहे.
पिंजरे काही घेऊ शकत नाही आपण.
अरे वा, हे कोण बनवलेलं आहे?
इथं टरबूज आहे.
आपण पाईप घेऊन टाकले बारीक बारीक लोखंडी राड नाही का ते
व्हेरी गुड. माती कोणती वापरली आहे?
ते जर आपण घेतलो लोखंडी अँगल
माती.
एका झाडाला तीन या हिशोबाने
चिकन माती मारली आहे आणि मग त्याला रंग मारलेला आहे का? हे काय आहे रे? टमाटर. आणि हा रे
तू काय झाली?
टरबूज खूप छान आहे, बघू शकता. अजून हा काय आहे रे?
अंगूर.
अंगूर आहे का रे हा? अरे हा, असं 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 पकडल्यावर अंगूर. हा, छान छान, व्हेरी गुड व्हेरी गुड. वांगा पण छान, अर वांगा पण छान आहे. छान छान, सुंदर. हे कोणी बनवले?
रिंकू. रिंकू कुठं आहे? रिंकू नाही.
नाही.
कोणा तू?
हा, कोणी बनवले रे?
विना विकास ना.
इयत्ता छान, व्हेरी गुड, शाबाश.
तिसरी.
तिरंगा वगैरे बनवलेला आहे, खूप सुंदर, छान छान. आईस्क्रीम बनवलेला आहे का रे? हा आईस्क्रीम, अरे वा, व्हेरी गुड, छान छान छान. आईस्क्रीम
अजी टीचर, तिला पोपडं निघले त्यांची.
चुना कलर निघालेला आहे, मारता येईल आपल्याला पुन्हा. छान, व्हेरी गुड. वांगा, ही काय आहे रे? भेंडी, छान छान छान. आणि हा काय आहे रे?
गाजर.
गाजर, हा छान, व्हेरी गुड. आणि हा घर कोणाचा आहे?
परिधी.
परिधी, समोरचा. हा छान, व्हेरी गुड. दरवाजा. परिधी कुठे आहे? परिधी,
नाव सांग. परिधी विनोद मुंडले.
परिधी मुंडले. वर्ग, अरे वा, शाबाश.
पहिला.
इयत्ता पहिलीच्या विद्यार्थिनीने खूप सुंदर घर बांध बनवलेलं आहे. कशाचं बनवलेलं आहे घर?
खो खड्ड्याचा.
खड्ड्याचा बनवलेला आहे. छान छान, शाबाश. आणि हा घर कोणी बनवला आहे रे?
मोक्षदा.
मोक्षदा, पूर्ण नाव सांग.
मोक्षदा केशव नाताडे.
वर्ग
पहिला.
पहिला. अरे वा, शाबाश. पहिलीच्या मुली हुशार आहेत, खूप छान घर बनवलेलं आहे.
काय नाव लोकायला?
हा घर कोणी बनवलाय रे? नवेली. नवेली पण पहिल्या वर्गात आहे का?
हो.
अरे वा, न पूर्ण नाव सांग.
नवेली नरेश संगमारे.
हा, व्हेरी गुड, शाबाश. छान घर बनवलेले आहेत, शाबाश. अशा प्रकारे एवढे घर आपल्या विद्यार्थिनींनी तयार केलेले आहेत. खूप सुंदर, खूप सुंदर.
फुलोरा व्यवस्थित मान्य आहे बाई.
कोणत्या शाळेच्या विद्यार्थिनी आहात रे?
सेम आहे थोडसा.
कोणती शाळा?
जिल्हा परिषद कन्या शाळा विसोरा.
शाबाश, व्हेरी गुड. खूप सुंदर, खूप सुंदर.